शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहे की उन्हाळी पिकं करत असताना, उन्हाळी भाजीपाला पिकं करत असताना मल्चिंगचा वापर करावा का? बऱ्याच शेतकरी बांधवांचे फोन येतात, कमेंट येतात की मल्चिंग वापरलं पाहिजेच का? याच्यावरती काहींचं उत्तर असेल हो, काहींचं उत्तर असेल नाही, काही द्विधा मनस्थितीमध्ये असतात. तर अशामध्ये मल्चिंग वापरणं योग्य आहे का किंवा मल्चिंग वापरलं पाहिजे का? तर माझं मत आहे मल्चिंग वापरलं पाहिजे. मल्चिंगचे काय फायदे होतील? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी आपण मल्चिंग वापरणार आहे त्या ठिकाणी डायरेक्ट सूर्यप्रकाश पडत नाही, म्हणून तण उतरत नाही. तण व्यवस्थापन आणि तण नियंत्रण करण्यासाठी मल्चिंगचा एक महत्त्वाचा फायदा होतो. दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याची बचत होते. आता पाण्याची बचत कशी होते, तर या ठिकाणी डायरेक्टली जे सूर्यप्रकाश, तो सूर्यप्रकाश पडत नाही, त्याच्यामुळे इव्हॅपोरेशन जास्त होत नाही. इव्हॅपोरेशन कमी झालं की ओलावा जमिनीमध्ये टिकून राहतो. ओलावा टिकल्यामुळे काय होतं की पाणी कमी लागतं आणि जे ठिबक आहे, हे ठिबक आपण मल्चिंग वापरल्यामुळे ठिबक वापरतो. ठिबक वापरल्यामुळे जी विद्राव्य खते, ती विद्राव्य खतंसुद्धा डायरेक्टली मुळांना जातात. मुळांपाशी कुठलंही तण नसतं, म्हणून सगळीच्या सगळी जी खतं आहेत किंवा जे दिलेले घटक आहेत ते मुळांना, पिकांना लागू पडतात. परिणामी याचा परिणाम ठिबक आणि मल्चिंग वापरल्यामुळे काय होतं की याचा परिणाम होतो असा होतो की जे पीक येणार आहे किंवा त्याच्यातून जे उत्पादन येणार आहे ते उत्पादन चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या प्रतीचं आणि जास्तीचं उत्पादन निघतं. त्याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा त्याचा फायदा म्हणजे आपण जर का मल्चिंग केलं असेल, ठिबक वापरलं असेल, तर याच्यामध्ये आपण 2 ते 3 पिकं सलग घेऊ शकतो. म्हणजे कुठलाही बेड भरायची गरज नाही. बेडला एकदा आपण शेणखत वापरलं, गांडूळ खत वापरलं किंवा बाकीचे खतं एकदा भरले की आपण 2 ते 3 पिकं घेऊ शकतो. अशा पद्धतीनं मल्चिंग करून उन्हाळ्यामध्ये कमी पाण्यामध्ये, कमी खतामध्ये, कीड रोग कमी आणून चांगलं उत्पादन करून अशा पद्धतीनं आपण मल्चिंगचे फायदे घेऊ शकता आणि भाजीपाला उत्पादनामध्ये भरघोस आणि चांगल्या क्वालिटीचं उत्पादन काढू शकता.